या श्रावणात मिळणार फक्त साठ रुपयात उपवासाची स्पेशल मिसळ आणि एकशे वीस रुपयाची स्पेशल व्हेज थाळी. या मस्त चवीच्या डिश तुम्हाला मिळणार आहेत आपल्या कोल्हापुरातील कलेक्टर ऑफिस चौकातून पुढे आल्यावर the turtle coffee हाऊसच्या शेजारील या रस्त्याने सरळ सरळ पुढे आल्यावर या गल्लीमध्ये तुम्हाला दिसेल हे सुवर्ण किचन. हे किचन स्कूल कॉलेजच्या विद्यार्थ्यांचं आवडीचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे आणि श्रावणानिमित्त यांनी नुकतीच सुरू केली आहे फक्त साठ रुपयात श्रावण स्पेशल उपवासाची मिसळ, ज्यामध्ये हे सर्व पदार्थ दिले असून या वेगवेगळ्या पदार्थांसोबत ही शेंगदाण्याची आमटी नादखुळा चवीची. हे झालं उपवास असणाऱ्यांसाठीच आणि श्रावणात रेग्युलर व्हेज जेवणाऱ्यांसाठी ही फक्त एकशे वीस रुपयाची स्पेशल व्हेज थाळी, जी दहा पदार्थांची असून त्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे स्पेशल पनीर भाजी, पौष्टिक मटकी उसळ, आमटी, श्रीखंड, कोशिंबीर, भजी, कुरडई, दोन चपात्या, लोणचं आणि मसाले भात. या सर्व पदार्थांची चव स्वादिष्ट असून एकशे वीस रुपयाच्या कमी किमतीमध्ये खूप छान चवीचे पदार्थ दिले असल्याने या श्रावणात उपवासाच्या मिसळ सोबत स्वादिष्ट व्हेज थाळीचा आस्वाद घेण्यासाठी सुवर्ण घरगुती किचनला अवश्य भेट द्या.